ANJANGAON SURJI येथील शासनाच्या कृषी विभागामार्फत महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी कृषी विभागातर्फे अर्ज मागितले होते. तेव्हा शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केले असता त्यांनी फळबागाची लागवड सुद्धा केली. त्यानुसार त्यांचे अर्ज अनुदानाकरिता मंजूर झाले. परंतु एक वर्ष होत आले तरी शेतकरी अनुदानापासून वंचित असल्यामुळे त्यांनी तहसील कार्यालय तसेच तालुका कृषी कार्यालय यांच्याकडे मोठ्या प्रमाणात चकरा मारून शेतकरी त्रस्त झाले. अखेर 14 ऑगस्ट रोजी प्रफुल्ल बारबदे उपोषणाला बसले तेव्हा त्यांना पाठिंबा म्हणून शिवसेना, युवासेना, प्रहार, काँग्रेस, बीजेपी व तसेच BSP आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून त्यांना पाठिंबा देण्यात आला. तेव्हा त्यांनी हा प्रश्न रेटून धरल्यामुळे अखेर कृषी विभागाचे तालुका कृषी अधिकारी RD Tarad व सर्वपक्षीय यांच्या मध्यस्थीने आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्यात आले.
पैसे कशाचे आहेत 12 लाख?
आपल्या फळबाग योजनेचे पैसे आहेत. तालुक्यातले 45 लोकांचे पैसे रोखलेले आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
पाठपुरावा आपण कधीपासून करत आहे?
पाठपुरावा गेला मी 6-7 महिन्यापासून करत आहोत. त्याचे पूर्ण प्रूफ आहेत माझे.
बरं.
अधिकारी आले, ते चर्चा केली, नंतर पुन्हा आता येणार आहेत, माहीत पडलं पुन्हा येणार आहेत अधिकारी. तालुका कृषी अधिकारी आणि माननीय तहसीलदार साहेब इथे येणार आहेत. त्यांच्यासमोर चर्चा करून जो कोणता निर्णय लागेल, पण दोषी अधिकाऱ्यावर कारवाई झाल्याशिवाय मी माझं उपोषण मागे घेणार नाही.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURJI.